संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची कन्या भवानीबाई यांचे पुढे काय झाले भवानीबाई संभाजीराजे भोसले यांचा जन्म चार सप्टेंबर इसवी सन सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी पिलाजी राजे शिर्के यांच्या शृंगारपूर येथील वाड्यात झाला येसुबाई राणेसाहेब मासाहेब झाल्या छत्रपती संभाजीराजे आबासाहेब झाले राजकुळातील लाभाचे नातमुख जन्मास आले भवानीबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई राणेसाहेब यांची नात व छत्रपती संभाजीराजे व येसुबाई राणेसाहेब यांची ज्येष्ठ कन्या छत्रपती संभाजीराजांच्या मृत्यूनंतर भवानीबाई या आपल्या मातोश्री येसुबाई राणेसाहेब व धाकटे बंधू शाहू महाराज यांच्याबरोबर औरंगजेबाच्या कैदेत होत्या त्यांचे लग्न शंकराजी महाडिक यांच्याशी म्हणजेच आपल्या आत्या अंबिकाबाई यांच्या मुलाशी झाले होते अंबिकाबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व साईबाई राणेसाहेब यांच्या सर्वात धाकट्या कन्या महाडबंदराची वतन व देशमुखी खेडबंदराची मोकादमी प्राप्त झाल्यामुळे महाडी खे आडनाव त्यांना प्राप्त झाले होते शहाजीराजांच्या स्वराज्याच्या कामात परसोजी महाडी यांनी अत्यंत मोलाची कामगिरी केली तेव्हापासून या घराण्याचा शिवशाहीशी संबंध आला पुरसोजी महाडिक यांच्या सात मुलांपैकी हरजीराजे महाडिक यांना अनामिका उर्फ अंबिकाबाई यांना देऊन छत्रपती शिवरायांनी महाडिकांशी सोयरी केली होती ज्याप्रमाणे नाईक निंबाळकर जाधवराव राजे शिर्के मोहिते या लोकांचे भोसल्यांच्या घराण्याशी संबंध आले त्याचप्रमाणे महाडिक यांचे भोसल्यांच्या राजघराण्याशी संबंध आले महाडिक हे घराणे फार प्राचीन असून ते उत्तर हिंदुस्थानातून आलेल्या क्षत्रियांपैकी एक आहेत शंकराजी महाडिक हे औरंगजेबाच्या नोकरीत कर्नाटकात असताना औरंगजेबाच्या कैदेतून येसुबाई राणीसाहेब व शाहू राजांच्या सुटकेसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले होते संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब मराठी राज्य गिळंकृत करण्यास टपला होता साऱ्या दक्षिण प्रांतात मोगली फौजा धुमाकूळ घालत होत्या अशा वेळी हरजी महाडिक व शंकराजी महाडिक यांनी जिंजी परिसर स्वराज्यात ठेवण्याचा फार मोठा पराक्रम केला त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांनी शंकराजी महाडिक म्हणजे आपले थोरले मेहुणे यांना चार हजार मनसबदार करून आपल्या ज्येष्ठ भगिनी भवानीबाई यांना चोवीस गावांची सनद दिली तसेच बहात्तर वाड्यांची व पाचही वतनांची सनद त्यांच्या नावे करून दिली शाहू महाराजांचे आपल्या मोठ्या भगिनी भवानीबाई यांच्यावर अतिशय प्रेम होते भवानीबाई हुशार होत्या दाडशी होत्या सनदेप्रमाणे भवानीबाई व शंकराजी तारळ्याला आले मुघलांच्या धामधुमीत तारळे गावची तालुका पाटण जिल्हा सातारा झालेली वातहत व विस्कटलेली घडी भवानीबाईंनी परत बसवली व तेथील कारभार सुरळीत सुरू करून घेतला नंतर काही दिवसांनी शंकराजी महाडिक यांचे निधन झाले त्यावेळी त्यांच्या बरोबर त्यांच्या पत्नी म्हणजे संभाजी महाराजांच्या कन्या भवानीबाई या सती गेल्या भवानीबाई यांना दुर्गोजी व अंबाजी हे दोन पुत्र होते